हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते.
खूप जास्त चमचमीत आणि झणझणीत असा आपण बांगडा पाहणार आहोत. कसलंही वाटण घाटण न करता अगदी झटपट तयार होणारा हा बांगडा कसा करायचा त्याची रेसिपी लगेच सुरू करूया. नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. तर आता इथे मी बांगडा घेतला आहे, याला असे कट करून घेतलेले आहेत. हे कट मी घरी केलेले आहेत. शक्यतो आपण बाहेरनं कट करून घेतले की मग ते 2-3च कट करतात, तर अशा पद्धतीने घरी कट करायचे म्हणजे व्यवस्थित कट करता येतात. तर आता इथे मी मीठ लावून घेणार आहे. आधी दोन्ही साईडनी मीठ आणि लिंबू लावायचे आपल्याला. तर तुम्ही म्हणाल हे नंतर मसाल्यात लावलं तर नाही चालणार का, तर नाही, हे आधी आपल्याला मीठ आणि लिंबू लावायचंच आहे, म्हणजे कसं आतपर्यंत ते लिंबाचा रस आणि मीठसुद्धा व्यवस्थित लागलं जातं आणि मग मासा आळणी लागत नाही. तर आता अशा पद्धतीने मी हा पलटी करून घेतला आहे. तर पुन्हा यावरती मी अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. इथे छोटं लिंबू आहे म्हणून मग मी संपूर्ण एक लिंबू वापरलं आहे. जर मोठं असेल लिंबू तर अर्धच वापरलं तरीसुद्धा चालेल. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण व्यवस्थित असं मीठ लावून घेऊया आणि संपूर्ण व्यवस्थित चोळून घ्यायचे. आता इथे लिंबाची बी पडलेली आहे पण ती नंतर आपण काढणार आहोत. तर ते हे आधी व्यवस्थित छान मी चोळून घेते, म्हणजे मीठ आतपर्यंत जाईल आणि लिंबाचा जो रस आहे तो सुद्धा आतपर्यंत जाईल. खूप सोपी पद्धत दाखवणार आहे, पण जर एकदा केली ना तर तुम्ही पुन्हा पुन्हा याच पद्धतीने कराल याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देते. त्यामुळे एकदा तरी नक्कीच अशा पद्धतीने करून पहा. आता हे मासे आपण दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायचे. त्याचं कारण असं की आपण आता माशांवरती जे लिंबू वगैरे पिळलं ना तर त्या लिंबाचा रस या ताटामध्ये राहिलेला असतो आणि मग आपल्याला याच ताटामध्ये जो नंतरचा मसाला मिक्स करायचा आहे तो करायचा आहे यामध्ये. तर आता हा बघा तवा मच्छी फ्राय म्हणून मसाला आहे. हा नॉर्मली कोणत्याही माशां जिथनं आपण मासे घेतो ना तिथे मिळतोच. तर तो घेतला आहे 1 चमचा मी. त्यानंतर ना आपल्याला लाल तिखट घ्यायचे 2 चमचे. अर्थात तुम्ही तिखट कसं खाता त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर ना इथे 1 चमचा मी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे आणि थोडीशी हळद घ्यायची आपल्याला. त्यानंतर ना मटण मसाला घ्यायचा आहे पुन्हा 1 चमचाभर. मसाले खूप बेसिक आहेत, खूप जास्त असं खूप मसाले वापरलेले नाही आहेत. तुम्ही कांदा मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. आता इथे कोकम घेतलेला आहे मी. हा 10 ते 15 मिनटं भिजत ठेवला होता कोकम. हा छान चोळून घ्यायचा आहे आणि त्याचं फक्त पाणी वापरणार आहोत आपण. तर हे संपूर्ण पाणी मी या मसाल्यामध्ये घालून घेतलं आहे आणि हे व्यवस्थित छान एकजीव करून घ्यायचं आहे.
फिश फ्रायचा मसाला नाही मिळाला तर नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण जर मिळाला तर नक्कीच घाला. आता इथे मी मीठ विसरले होते म्हणून मग मीठ नंतर न घातले. आणि यामध्ये अजून एक गोष्ट घालायची आपल्याला, ती म्हणजे अद्रक लसणाची पेस्ट. तर आता आपण अद्रक लसणाची पेस्ट घालून घेऊ. तुम्ही सगळे जिन्नस एकत्रच घातलेत तरी चालेल. तर आता मी अद्रक लसणाची पेस्ट, आता मासे 5 आहेत तर त्या हिशोबाने मी अद्रक लसूणची पेस्ट घालतीये. ही घरी केलेली पेस्ट आहे आणि मी लसूण शक्यतो सालीसहितच वाटते, त्यामुळे मग खूप छान फ्लेवर येतो. आणि अद्रक लसणाची पेस्ट करताना कधीही लसूण जास्त आणि अद्रक कमी घ्यायचं, म्हणजे मग ती पेस्ट अगदी परफेक्ट होते. आता आपण हे सगळं ह्या माशांना अशा पद्धतीने लावायचं आहे. छान मसाला चोळून संपूर्ण जे आपण कापलेले कट आहेत त्यामध्ये तो मसाला गेला पाहिजे, अशा पद्धतीने लावायचं आहे. आणि जी तोंडा साईडची बाजू जी ओपन असते तिथे सुद्धा हा मसाला छान असा आतमध्ये भरून घ्यायचा आहे. थोडासा मसाला भरायचा आहे, म्हणजे जसं आपण वांगी वगैरे भरतो तसा नाही भरायचा आहे आतमध्ये, नाहीतर खूप जास्त तिखट होईल. फक्त आतल्या साईडने तो व्यवस्थित लावून घ्यायचा आहे असा. तर आता पुन्हा एक मासा मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तो धरायचा कसा वगैरे, मेन ती सुद्धा टेक्निक असते. तर तुम्ही पाहू शकता शेपटीच्या साईडला मी मासा असा धरला आहे, म्हणजे मग त्याच्या आपण कट दिलेले आहेत ते ओपन होतात आणि मसाला आतपर्यंत व्यवस्थित जातो. तर आता हे सगळे मी व्यवस्थित अशा पद्धतीनेच लावून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीनेच आपल्याला आतमध्ये सुद्धा बोटाने मसाला लावून घ्यायचा आहे, म्हणजे मग आतपर्यंत टेस्ट छान लागते मसाल्याची. आणि हा असा तिखट आणि आंबट अशी चव येते या माशाला, त्यामुळे खूप जास्त छान होतो. जसे बाहेर मिळतात तशा पद्धतीने अगदी हा मासा तयार होतो. वाटण वगैरे काहीही याला लागत नाही, अगदी झटपट होणार आहे. आता हे असं लावून झालं की तुमच्याकडे जेवढा वेळ असेल तेवढा वेळ तुम्ही हे मॅरिनेशनसाठी ठेवू शकता. मी एक 10-15 मिनटं ठेवले होते फक्त. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर नक्कीच जास्त वेळ ठेवलं तरी चालेल. जितके जास्त वेळ हे मासे मॅरिनेट करून ठेवू आपण तितकीच त्याची चव अजून छान लागते. तर आता हे छान असं लावून झालेलं आहे बघा. आता हे मॅरिनेशनसाठी ठेवून देते मी. 10-15 मिनटं झालेले आहेत. त्यानंतर ना बघा इथे मी लसूण घेतला आहे. लसणाची साल काढलेली नाही आहे, तो अशा पद्धतीने आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलात तरी चालेल. इथे मी 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला 5 माशांसाठी एवढा लसूण लागणार आहे आणि हा स्किप करायचा नाही, हा लागणारच आहे. तर आता संपूर्ण लसूण अशा पद्धतीनेच मी पेल्याने ठेचून घेतलाय. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक करून घ्या. तर आता आपण वरचं जे कोटिंग आहे ते करूया. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. बारीक रवा घ्यायचा आहे, जेवढा रवा आहे त्याच्या अर्धा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, बेडगी मिरची पावडर, लाल तिखट, हळद, मटन मसाला आणि चवीनुसार मीठ एवढंच यासाठी लागणार आहे.
लक्षात घ्या, जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. बेसन पीठ शक्यतो स्किप करा, बेसन पीठ शक्यतो नाही वापरायचं. त्यामुळे काय होतं ना, मासे मऊ होतात, त्याला वरतून एक क्रंचीनेस येत नाही. तर आता आपण हे माशांना छान असं कोटिंग करून घेऊया आणि वरतूनच असं शक्यतो टाकायचं, हाताने दाबायचं वगैरे नाही कधीच रवा. वरतूनच हलक्या हाताने असा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे तो. जसं मी व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीनेच लावून घ्या. आणि हा लावून असा ठेवायचा नाही, आधी तेल तापायला ठेवायचं पॅनमध्ये, त्यानंतर तेल तापल्यानंतरच आपल्याला माशाला रवा लावायला घ्यायचा आहे. ही गोष्ट लक्षात घ्या, कारण की बहुतेक वेळा काय होतं, आपण सगळ्या माशांना एकदम रवा लावून ठेवणार आणि मग नंतरनं ज्यावेळेस ते मासे आपण तेलामध्ये सोडतो त्यावेळेस ते मऊ होतात, म्हणावे असे क्रंची होत नाही, वरच्या साईडने असा कुरकुरीतपणा त्याला येत नाही. तर तेल तापल्यानंतरनंच मासं लावायला घ्यायचं आपल्याला वरतून रवा वगैरे. तर मी इथे 2 मासे तुम्हाला करून दाखवणार आहे आता. असं व्यवस्थित सगळीकडनं मी हा छान रवा असा लावून घेते. आणि माशाला शक्यतो मधी वगैरे हात लावायचा नाही, नाहीतर मग काय होतं, आपल्या हातामुळे रवा पुन्हा चिटकून येतो आपल्या हाताला आणि मग तिथे नंतर परत तो लागला जात नाही व्यवस्थित. तर तेवढी काळजी घ्या. जसे की शेपटाच्या साईडला बघा पकडलं होतं तर तिथे रवा नीट लागला गेला नाही आहे. आता पॅनमध्ये ऑलरेडी मी तेल गरम करून घेतलेले, तुम्ही पाहताय बघा. इथे मी 3 लसणाच्या पाकळ्या ज्या ठेचून घेतल्या होत्या त्या घातल्यात आणि कोथिंबीर घातली आहे बारीक कट करून. यामुळे खूप जास्त छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे नक्कीच लसूण आणि कोथिंबीर तेलामध्ये आधी घाला. आणि तुम्ही म्हणाल जास्त ठेचला होता लसूण, मग 3च का घातला, तर जे दुसरे 3 मासे आहेत ते मी दुसऱ्या पॅनमध्ये करते. एका पॅनमध्ये शक्यतो 2 मासे बसतात, त्यामुळे मग या पॅनमध्ये मी 2च करणार आहे आत्ता. तर आता हे पॅनमध्ये टाकल्यानंतर ना मासे एक 3 मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला होऊन द्यायचे ते मासे. पॅन जर तुमचा जास्त पातळ असेल तर 2 मिनिटांनी लगेचच मासे पलटा आणि जर असा बऱ्यापैकी जाड असेल तर मग एक 3 मिनटं झाले की मग पलटवून घ्यायचे. तुम्ही म्हणाल मग गॅस बारीक केला तर चालेल का, तर अजिबात चालणार नाही. जर गॅस तुम्ही बारीक ठेवला तर मग मासे मऊ होतात आणि जर मोठा ठेवला तर ते पटकनी वरची साईड आहे ती करपू शकते. त्यामुळे शक्यतो बारीक गॅसवर दोन्ही साईडनी 3-3 मिनटं असा हा भाजून घ्यायचा. त्यानंतरनं आता मी दाखवते व्हिडिओत तसं बघा उभा करून ठेवायचा मासा, म्हणजे मग ती साईडसुद्धा व्यवस्थित शिजली जाते आणि व्यवस्थित भाजली जाते. एवढं डिटेलमध्ये मला तरी नाही वाटत कोणी यूट्यूबवरती सुद्धा सांगत असेल, पण आपल्या व्हिडिओमध्ये मी खूप डिटेलमध्ये माहिती देत असते.
कारण की मलाही असं वाटतं असतं की माझा व्हिडिओ पाहून जे कोणी रेसिपी करते त्यांची रेसिपी कधीही फसू नये, त्यामुळे मग मी संपूर्ण असं व्यवस्थित सांगत असते. नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलात त्यासाठी खरंच खूप मनापासून धन्यवाद तुमचे. व्हिडिओला अजूनही लाईक केला नसेल तर एक लाईक नक्की करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.